हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर अशी छान आपली सकाळची सुरुवात होते ती म्हणजे पूजेनेच. खूप छान प्रसन्न असं वाटतं, एक, एक वेगळीच ऊर्जा येते काम करण्यासाठी, आनंददायी दिवस जातो, छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर अशा प्रकारे आपली पूजा झाली आहे आणि आज जरा कामाची घाईच होणार आहे, कारण आज आवरायचं असं घरातलं ठरवलं आहे आणि रोजच्या रोज आवरलं की आपलं काही असं होऊन जात नाही. पण म्हटलं चला अगोदर आपण स्वतःसाठी थोडा वेळ देऊयात, कारण काही दिवस मी आजारी पण होते, तब्येत ठीक नव्हती. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं रक्ताची कमतरता आहे, एच बी कमी झालेला आहे. तर मग त्यांनी सांगितलं होतं की असं रात्री शेंगदाणे भिजू घालायचे आणि शेंगदाणे आणि असं गूळ घ्यायचा. तर असं मी खात, आता पूजा झाली आहे तर असं मी खाऊन घेतलं थोडा वेळ आणि खाल्ल्याच्या नंतर इथं पीठ मळून ठेवलं. लगेच एक साईडला बटाटे उकडायला टाकले, एक साईडला भात ठेवला. ते झाल्याच्या नंतर लगेच इथे बटाट्याची भाजी पण मी करून घेतली, नंतर भेंडीची भाजी पण बनवून घेतली. ताक बनवलं ते दाखवलंच नाही तुम्हाला. आता उन्हाळा आहे तर असं थंड काहीतरी हवंच ना, कोशिंबीर किंवा ताक असं काहीतरी पाहिजेच. तर अशा पद्धतीने ताकही बनवून घेतलं. नंतर चपात्याही बनवून घेतल्या. अहोंना इथे जेवायला द्यायचं होतं, कारण सकाळी सकाळी मी डायरेक्ट स्वयंपाकच करते, कधीतरी अधूनमधून नाश्ता वगैरे असं बनवते, नाहीतर शक्यतो स्वयंपाकच करते, कारण त्यांना सकाळी सकाळी जेवायची सवय आहे. तर असं अहोंना जेवायला वाढून दिलं. त्यानंतर मग थोडा वेळ मी दहा पंधरा मिनटं थोडं बसले आणि त्यानंतर मग इथे ओटा म्हणजे गॅस म थंड व्हायचा वाट बघत होते मी, कारण ही शेगडी काचेची आहे ना, त्यामुळे मग पाणी पडलं तर लगेच तडकते. तर असं करायचं नाही, जरा थोडा थंड होऊ द्यायचा. आणि त्यानंतर सर्व ओट्यावरचे सामान काढून घेतलं, आवरलं ओट्यावरचं आणि मग त्यावरती मी अशा वाट्या पालथ्या घातल्या आहेत, तर का जेणेकरून त्या बर्नरमध्ये पाणी जाणार नाही. त्याचीही काळजी आपल्यालाच घ्यायची आहे, आपलीही काळजी घ्यायची आहे, बाकीच्या वस्तूंचीही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ओट्यावरती चढले आणि शेवटी असं एक एनर्जी एकवटून आपण असं म्हणतो तसं पद्धतीनं चला म्हणलं आता आपल्यालाच घासायचं आहे. तर वरती चढून असं छान असं टाईल सगळ्या घासून घेतल्या, चिकट चिकट झाल्या होत्या. तब्येत ठीक नसल्यामुळे काही दिवस मी याच्याकडे थोडं इग्नोर केलं होतं, पण स्वयंपाक करायला आली की हे दिसतच होतं, आपल्याला हे करायचं आहे करायचं आहे असं वाटतच होतं. पण आपलं जीव काय राहत नाही स्वच्छता केल्याशिवाय, सगळं केल्याशिवाय शांत वाटतच नाही. ठीक आहे म्हणलं आता करून घेऊच या. सगळं घासून पुसून स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर इथे सर्वच इकडच्या साईडचं काही एवढं घाण होत नाही, पण खिडक्या वगैरे सर्वच असं तेलकट चिकट होऊन जातं, लालसर लालसर सर्वच होत होतं. मग डेरा काय उचलून खाली ठेवता आला नाही मला, कारण भरलेला होता. मग साईडला सरकवून ठेवला आणि बोर्डचं इथं निघालं होतं तर ते पण बसवून घेतलं, थोडं लूज झालं आहे. तर अशा पद्धतीनं बोर्डला थोडंसं त्या कपड्याला साबण लावलं आणि असं करून क्लीन करून घेतला बोर्ड. आणि त्यानंतर गॅस पण <clears throat> आपला गॅस पण स्वच्छ असं घासून घेतला, तुम्ही पाहू शकता क्लीन क्लीन वाटत होतं छान असं. आणि सर्वच व्यवस्थित घासून पुसून ओटा पण असला क्लीन करून घेतला. त्यानंतर म्हटलं थोडीशी जी भांडी होती ती अगोदर घासून ठेवली नाश्त्याची सकाळची. त्यानंतर इथं चला हे बघा पाहू शकता तुम्ही रॅकमध्ये पण किती घाण झाले आहे. पेपर असे लालसर लालसर पडलेले आहेत, पिवळे पिवळे झाले, पांढरे शुभ्र पेपर असे. पण ठीक आहे म्हणलं आता हे पण करून घेऊ. आज पोरींना पण मदतीला घेतलं आहे सोबत आणि वरचं सगळं सामान काढून घेतलं, रॅक काढून एकदम फिट केलं इथं, त्याच्यामुळे रॅक बाहेर काढता येत नाही तर असंच ठेवलं आणि दोन तीन वेळा छान असंच पुसून घेतलं. रॅक पुसून घेतल्यानंतर कोरडं होईपर्यंत दुसरंही रॅक तिकडचं पुसायचं होतं मला, इकडचं कोरडं करून घेतलं. हे बघा किती सामान निघतं ना घरामध्ये, हे नाही ते नाही आपल्याला वाटत असतं, घेताना छान वाटतं, साफ करताना खूप जीवावर येतं, पण लागतात ते वस्तू घ्याव्याच लागतात, संसार म्हटलं की सगळं लागतंच. मग इकडचं तोपर्यंत पोरींना सांगितलं बेडरूममधलं तुम्ही आवरा, पोरी त्या आवरत होत्या, सर्व सामान असं काढलं होतं पोरींनी पण, आणि मी पण अधूनमधून इकडचंही थोडं करायचे तिकडचंही गॅस ते ओट आपलं रॅक सुकेपर्यंत इकडेही यायचं, थोडंसं इकडचं करायचं आणि मग तिकडचे भांडे पण पेपर वगैरे टाकले व्यवस्थित आणि तिकडचे भांडे पण लावून घेतले, जे घाण जास्त झाले होते ते घासून पण घेतले आणि ते गॅलरीत पण एवढा राडा झाला होता. मग ठीक आहे म्हटलं चला, हे बघा किती तेलकट चिकट झालेलं आहे ते पण घासून घेतलं. दुसरं पण रॅक मी स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर ते रॅक स्वच्छ करत असतानाच थोडं मध्ये स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. त्यानंतर सगळी भांडी घासून घेतली. देवाची पण भांडी मला घासायची होती, ह्या भांड्यासोबतच ती घासल्यानंतर लगेच देवाची पण भांडे क्लीन अशी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्वच क्लीन करायचं आहे. सकाळी म्हटलं उद्या देव पण घासायचे सकाळी सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर. तर बेडरूममधलं पण अशा पद्धतीने आवरलेलं आहे, सगळं क्लीन झालं आहे. कानांना कोपरा छान असं केलं आहे. खूप धूळ येते, एकदम माती मातीच येते रोड साईडला घर असल्यामुळे. तर अशा पद्धतीने स्वच्छ केलं. रॅकमध्ये पण सर्व सामान असं लावून दिलेलं आहे. इकडच्याही रॅकमध्ये मिक्सरच्या मिक्सर रोजच्या रोज जास्त वापरण्यात येत नाही, त्यामुळे त्याला मी कॅरीबॅग वगैरे घालून ठेवत असते. असं ओटाही क्लीन करून घेतला आणि हे आहोंनी असं काम आणून ठेवलं आहे. रजिस्टर हे पॅकिंग करायचे आहेत, ह्या बॅगा वगैरे सर्वच असं आणून ठेवलं आहे. कसं असतं ना, एक झालं की दुसरं काम दिसतच असतं, हात बसेना आणि काम दिसेना अशी अवस्था.